गेली 17-18 वर्ष जिल्ह्याच्या राजकारणामध्ये काम करत असताना तुमच्याशी जी जवळीक निर्माण झाली ती मी महाराष्ट्राच्या कुठल्याही कानाकोपऱ्यामध्ये कामगार चळवळीमध्ये काम करत असलो तरी देखील तुमचं प्रेम त्या ठिकाणी आमच्यावर सदैव राहिलं. हा एक आमच्यासाठी गर्वाचा भाग आहे. आज पत्रकार परिषद तातडीनं बोलवण्याचं कारण असं आहे की गेली 29-30 वर्ष कामगार चळवळीमध्ये मी काम करत आहे. आपल्या सातारा जिल्ह्याचा एक सुपुत्र म्हणून महाराष्ट्रामध्ये कामगार चळवळीत काम करत असताना ही छत्रपती शिवाजी महाराजांची भूमी आणि त्या भूमीतील हा सुपुत्र, त्या मातीमध्येच आपल्या असा सुगंध आहे. जिल्ह्यातून कुठेही माणूस गेला तरी तो आपलं नावलौकिक त्या ठिकाणी कमवतो, बस्तान बसवतो. याचे अनेक उदाहरणं आहेत. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री पण आपले आज त्या ठिकाणी आपल्या जिल्ह्यातलेच आहेत. विशेष बाब अशासाठी मी आलो की राष्ट्रीय श्रमिक आघाडी ही संघटना राज्यभर काम करत असताना, कार्यरत करत असताना रात्रंदिवस श्रमिकांच्या प्रश्नावरती आम्ही आमचा आवाज जो आहे तो सरकार कुठलंही असू दे त्या सरकारपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न रात्रंदिवस त्या ठिकाणी करत असतो. आज ही देशाची निवडणूक आहे ज्यामध्ये श्रमिकांचे, शेतकऱ्यांचे, महिलांचे, विद्यार्थ्यांचे, युवकांचे या सर्वांचे कायदे ज्या ठिकाणी बनतात ते संविधान टिकवण्याचं काम करणारी संसद आणि त्या ठिकाणी गेली 10 वर्षामध्ये ज्या पद्धतीनं देशात दळणवळणाच्या बाबतीमध्ये प्रगती झालेली आहे तुम्ही आम्ही नाकारू शकत नाही. मुंबईला जाताना सुद्धा पूर्वी रात्री 8ला बसल्यानंतर सातारला STला सकाळी त्या ठिकाणी 8-9 वाजता गाडी पोचत असे मुंबईला. आज 5 तासामध्ये मुंबईला माणूस पोचतो साताऱ्यावरून. ही प्रगती 10 वर्षामध्ये झाली. आता अटल सेतू मार्ग झाला. कन्याकुमारीपासून हिमाचल प्रदेशापर्यंत सर्वत्र आज अतिशय सुंदर पद्धतीचे रस्ते हे त्या ठिकाणी बनले. औद्योगिकरण झपाट्यानं वाढलं. तरुणांना रोजगार देण्याच्या दृष्टीनं प्रयत्न झाले आणि याच पार्श्वभूमीवर सरकार हे स्थिर असावं या अनुषंगानं राष्ट्रीय श्रमिक आघाडी ही भारतीय जनता पार्टीच्या बरोबर संलग्न आहे. महाराष्ट्रातल्या 177 इंडस्ट्रीमध्ये काम करतो ही संघटना कार्यरत आहे. इंजिनिअरिंग असेल, केमिकल असेल, महापालिका असतील, जिल्हा परिषद असतील, मुंबईची वरळी डेअरी असेल, आरे डेअरी असेल, अनेक शासनाच्या विविध विभागांमध्ये, डिपार्टमेंटमध्ये, खात्यांमध्ये संघटना आमच्या नेतृत्वाखाली गेली 29-30 वर्ष काम करत आहे. कुठंतरी श्रमिकांना आणि उद्योगाला स्थिरता यावी याकरता सरकार स्थिर असणं गरजेचं आहे आणि देशात नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली 10 वर्षामध्ये एक प्रगती अतिशय उत्तमरित्या देशाची चालू आहे. आणि राज्यामध्ये आदरणीय देवेंद्रजी फडणवीस आहेत, एकनाथराव शिंदेसाहेब आहेत, अजितदादा पवार आहेत. एक विकासाचा झेंडा पुढे घेऊन ज्या पद्धतीनं त्यांनी कमान सांभाळलेली आहे राज्याची आणि जी राज्याला स्थिरता दिलेली आहे त्याच्याबद्दलचं मी या मनपूर्वक कौतुक करतो. याच पार्श्वभूमीवर आपल्या सातारा लोकसभा मतदारसंघाकडे मी थोडंसं लक्ष वेधतो. छत्रपतींची गादी हा तुमच्या माझ्यासाठी गौरवाचा बाब आहे. राजेंची गादी, सातारची भूमी आणि त्यांचे वंशज उभे, याच्याकडे देशाचं नाही तर जगाचं लक्ष लागून राहतं. आज हा तुमचा माझा सन्मान आहे की छत्रपतींचे वंशज या ठिकाणी उभे आहेत आणि क्वालिफाईड आहेत. देशात परदेशात शिक्षणं घेतली, संसदेमध्ये बोलायचं तर इंग्रजीवरती प्रभुत्व आहे आणि एक राजा जेव्हा उभा असतो त्यावेळेस सामान्यांच्या मनामध्ये निश्चित एक आदराची भावना असते. त्यामुळं 80% लोकांनी निर्णय दिलेला आहे. मागच्या वेळेस पावसाच्या घसरट्यामुळे थोडासा चुकीचा संदेश गेल्यामुळं नुकसान झालं, परंतु यावेळेस त्यांनीच सांगितलं की ही कमान जिल्ह्याची हे महाराजच चांगल्या पद्धतीनं सांभाळू शकतात, त्यामुळे ते काही उभे राहिले नाही. जरी वयाचा त्यांनी हे दिला असेल की मला जमू शकत नाही, तर त्यामुळं आता महाराज साहेबांच्या नेतृत्वाखाली येणाऱ्या काळामध्ये औद्योगिकरण चांगल्या पद्धतीचं व्हावं, तरुणांना याच ठिकाणी रोजगार जिल्ह्यातल्या मिळावा, अनेक आशा आणि अनेक अपेक्षांनी या जिल्ह्यातला तरुण हा त्यांच्याकडे पाहतो आणि तेवढंच त्यांच्यावर प्रेम देखील करतो. त्यामुळं राष्ट्रीय श्रमिक आघाडी संघटनेनं आणि संपूर्ण शिरवळ, लोणंद, कराड ज्या ज्या ठिकाणी MIDC, Satara MIDC या सगळीकडच्या कामगारांना आम्ही विनंती केलेली आहे की आपण सर्वांनी राजेंना या ठिकाणी मतदान करावं, कारण सातारचं मान सन्मान टिकवायचा असेल तर राजे निवडून येणं गरजेचं आहे. त्यामुळं आम्ही स्वतः वेळात वेळ काढून गेली 3 दिवस या ठिकाणी आहे, फिरतो आहे. अतिशय वातावरण चांगलं आहे आणि आपण तर पाहिलं असेल, स्वतः साहेब पवार साहेब संदेश द्यायला आले होते तुमच्यासमोर आणि त्यांनी कॉलर उडवून सांगितलं की राजांची कॉलरही टाईट ठेवा, पडून देऊ नका. हा संदेशच त्यावेळेस त्यांनी दिला. आज आमचे मित्र आहेत ज्यांना उमेदवारी मिळाली आहे साहेबांच्या पक्षाची, ते पण म्हणत आहेत की आम्ही राजेंच्या पुढे नाही, मी प्रत्येक लढामध्ये राजेंच्या बरोबर पहिल्या फळीत काम केलेलं आहे. त्यामुळं आज वेळ आली त्यांच्यावर राजकीय लढाईची, त्या ठिकाणी इच्छा नसताना देखील कधी कधी ह्या लढाया लढाव्या लागतात, परंतु त्यांचाही आदर जो आहे हा राजेंबद्दल प्रचंड आहे. एकही निवडणूक अशी नाही की साहेब पाठीशी नाहीत, बरोबर नाहीत. आजही ते उभे नसते तर महाराजांच्याच पाठीशी असते. माझी तर इच्छा होती की यावेळेस महाराजांना एकतर्फी त्या ठिकाणी बिनविरोध द्यावं संधी. आज 70-80% लोकांच्या ह्या भावना आहेत, त्यामुळं सगळ्यांचीच इच्छा आहे, साहेबांपासून उमेदवारांपासून सगळ्यांचीच, कार्यकर्त्यांची सुद्धा गावागावातल्या. ठीक आहे, युद्ध म्हणल्यानंतर पक्षाची चिन्ह टिकवण्यासाठी परत लोकसभानंतर विधानसभा आहे, विधानसभेनंतर जिल्हा परिषद आहेत, पंचायत समिती आहे, त्यामुळे आपापल्या पक्षाची चिन्ह जिवंत ठेवण्यासाठी लढाया लढाव्या लागतात. ती एक लढाई आत्ता चालू आहे. मला खात्री आहे येणाऱ्या कार्यकालामध्ये आपल्याला आठवत असेल काय होतं आहे. मी महाराजांना त्या ठिकाणी एकदा बोललो, महाराज साहेब आपण जे काम करता ते लोकांपर्यंत ज्या गतीनं पोचायला पाहिजे ते पोचण्याची यंत्रणा कमी पडते का काही माहीत नाही. कारण मला एक किस्सा आठवतो आहे. पुणे बँगलोर सातारा बँगलोर जो आपला पुणे बँगलोर हायवेपासून वाईला जाताना आणि जे रस्ता आहे त्या रस्त्याच्या संदर्भामध्ये हा रस्ता व्हावा म्हणून ते गडकरी साहेबांना भेटले आणि पत्र दिलं. काय एस्टिमेट कॉस्ट काढलेली आहे तर ते म्हणले 80 कोटीची आहे. एका मिनिटामध्ये त्या ठिकाणी मंजुरी मिळाली. आणि तो एक तुम्हाला किस्सा सांगतो, परंतु सगळीकडे ज्या पद्धतीच्या जिल्ह्यामध्ये प्रगती आज गावोगावामध्ये रस्ते झालेले आहेत, डेव्हलपमेंट झालेली आहे. आता राजकारण करत असताना, राज्य चालवत असताना काही कमी काही जास्त या घडामोडी होत राहतात, परंतु एक चांगल्या पद्धतीचं काम त्यांच्या हातातून झालेलं आहे. मला एकच विनंती करायची आहे आपल्या माध्यमातून सातारा जिल्ह्याला की देशाचं मान असलेला, सन्मान असलेलं छत्रपतींची ही गादी आहे. हा पराभव मागच्या वेळेस झालेला हा देशाला नाही तर जगाला आवडला नाही. त्यामुळं यावेळेस तरी सन्मान आपण टिकवावा ही विनंती करण्यासाठी मतदारांना मी आलेलो आहे आणि मला खात्री आहे प्रचंड मतानं ते निवडून येतील. यावर आपले काही प्रश्न असेल तर आपण विचारू शकता.
इलेक्शन आलं तरच आपल्या पत्रकार परिषद दिसते ती लोक काय लोकसभा विधानसभा असं काय आलं तरच आपल्या पत्रकार परिषद दिसते. बाकी त्यावेळेस इथं सामान्य कामात कधी आपल्या पत्रकार परिषद झाली नाही.
आपल्याला माहिती नसेल, लोणंदचं आंदोलन असेल, इंडस्ट्रीचं, शिरवळचं आंदोलन असेल, मी सर्किट हाऊसला त्या सगळ्या पत्रकार परिषदा घेतल्या. कामगारांच्या श्रमिकांच्या बाबतीतली जी आंदोलन झाली त्याला बरेच सगळेजण उपस्थित होते. आंदोलन त्या ठिकाणी ज्या पद्धतीनं आम्ही केली, कलेक्टर ऑफिसला एक महिना कामगारांचं धरणे आंदोलन चालू होतं आणि त्या ठिकाणी चळवळ ही जिवंत ठेवत असताना आम्ही याबाबतच्या वारंवार पत्रकार परिषदा घेतलेल्या आहेत. आपल्याला आठवण करून देतो त्यासाठी.
साहेब, उमेदवार आहेत ते अशिक्षित आहे असं तुम्हाला म्हणायचं आहे का? आणि संसदेत फक्त इंग्रजीत बोललं जातं असं तुम्हाला सांगायचं आहे का?
एक तर सगळ्यात महत्त्वाचं मी सांगेन, आंतरराष्ट्रीय ध्येय धोरणं ही संसदेमध्ये ठरली जातात. देशातल्या डेव्हलपमेंट, विकास आणि त्याचा कारभार हा बऱ्यापैकी इंग्रजी या भाषेमध्ये चालतो. याचा अर्थ मी असं म्हणत नाही की मराठीमध्ये ट्रान्सलेट होत नाही किंवा काय होत नाही, असा त्याचा अर्थ नाही. परंतु आपल्याला संसदेमध्ये पाठवत असताना ज्याच्यामध्ये या सगळ्याचा अभ्यास आहे, या बाबींचा भाषेवर प्रभुत्व आहे, त्या माणसांनी पुढं यावं, क्वालिफाईड असावा असं आपली इच्छा असतेच ना. माझा उमेदवार कसा असावा, जो देशाच्या संसदेमध्ये माझ्या जिल्ह्याची भूमिका मांडणारा असावा, तो माझ्या भाषेत माझं दुःख आहे ते इंग्रजीमध्ये मांडू द्यात, कुठल्याही भाषेत, पण तो रिझल्ट मला मिळाला पाहिजे. आणि ती ताकद आहे महाराजांमध्ये.
तुम्ही म्हणाला तुमचे मित्र उभे आहेत म्हणून शशिकांत शिंदे, पण आता त्यांच्यावर पण ॲलिगेशन झालेलं आहे, त्या संदर्भात काय?
हो हो, मित्र, निवडणूक म्हटल्यानंतर हे चालूच राहतं ना, इलेक्शन्स वगैरे, ह्याच्यात काय.
पण मी काय म्हणतोय, आता संसदेत हजर राहायला इंग्रजी आता अभ्यास पाहिजे, पण इंग्रजी आलं पण हजरच जर राहिलं तर ते कसं काय समाधान? किती किती संसद हां.
राजा जो असतो ना, एकाच दानक्यात आपल्या जिल्ह्याचा एका संसदेच्या 2-4 बैठकीमध्ये आपला जो काही कार्यक्रम करून घ्यायचा आहे जिल्ह्याच्या विकासाचा, तो करून घेतो. प्रत्येक ह्याला गेलं पाहिजे असं काही नाही. पक्षाची इतरही माणसं असतात, बाकी काही हे असतात, त्यामुळं एखाद्या वेळेस गेले नसतील, त्याचा अर्थ नेहमीच जात नाही असं थोडंच आहे.
सातारा जिल्ह्यातील MIDC किती प्रमाणात वाढली? विकास म्हणता, महाराज साहेब 10 वर्षे खासदार होते, त्या 10 वर्षामध्ये जिल्ह्याचा किती विकास झाला?
अगदी तुम्ही छान प्रश्न विचारला.
ज्या नेत्यांची तिकीटं घेऊन, ज्या पक्षांची घेऊन या ठिकाणी आपण उभे राहिलात, त्यांनी माळावरती कारखाने उभे केले हो. बारामतीच्या, पिंपरी चिंचवडच्या माळरानावर सुद्धा कारखाने उभे राहिले. आता त्या ठिकाणी सुरुवातीला जी डेव्हलपमेंट झाली तेवढी आज झालं आहे, शिरवळपर्यंत आलं आहे, इकडं लोणंदपर्यंत आलं आहे, हळूहळू डेव्हलपमेंट चालू आहे. गरवारे आपल्याकडे आली ती तिलाही झाली की 16-17 वर्ष झाली आता. डेव्हलपमेंट आहेत ज्या पद्धतीनं आवश्यक आहेत तेवढ्या चालू आहेत डेव्हलपमेंट.
नाही, प्रश्न.
पण नेमकं कुठं, नेमकं कुठं?
आपण बघितलं ना, वाईला आहे, शिरवळ आहे,
अहो पण साताऱ्यातला तरुण बाहेर जातोय ना.
कंकाळ दिसतंय सगळीकडं.
असं आहे. ज्याची छलांग मोठी आहे त्याला इथं इंडस्ट्रीमध्येच नोकरी पाहिजे असं काही नाही. कोण अमेरिकेत आहेत, आपल्या इथली अंगापुरातली 4 पोरं आज ITमध्ये अमेरिकेला आहेत. ज्याला वाटतं मला नाही इथे इंडस्ट्रीमध्ये MIDCत काम, तो कुठेही जातो, मोठमोठ्या पद्धतीनं आपली डेव्हलपमेंट करतो ना साहेब. आणि आता शिक्षण हे फक्त काय ITI पुरतं लिमिटेड नाही राहिलेलं. आता मुलं खूप शिकलीत आणि त्यांना पंख आलेत, स्वतःचे विचार आलेत. 70% क्वालिफाईड तरुण आपल्या जिल्ह्यातले हे म्हणजे मोठमोठ्या IT कंपनीत आहेत आणि फॉरेनला पण आहेत आणि खूप चांगली चांगली उदाहरणं आहेत त्याची.
अहो पण त्या IT company साताऱ्यात काय नाही?
या
साधं उदाहरण आहे, तुमचं जर कोरेगावात हे असत्या तर तुम्ही कोरेगावातच नेतृत्व केलं असतं ना, पिंपरी चिंचवडमध्ये गेला नसताना.
आता असं आहे, मी महाराष्ट्राचं नेतृत्व करतो, पिंपरी चिंचवडचं थोडंच करतो. राहायला तिथे आहे, तिथून इंडस्ट्री बेल्ट असल्यामुळे तिथनं सुरुवात झाली. आज राज्यभर मी काम करतो आहे.
आपण या ठिकाणी संधी उपलब्ध झाल्या तर इथला तरुण बाहेर कशाला जाईल हा प्रश्न आहे.
निश्चित संधी अजूनही होतील आणि चांगल्या पद्धतीच्या संधी उपलब्ध होतील या 5 वर्षामध्ये. मला पूर्ण खात्री आहे, एक इंडस्ट्री अतिशय चांगल्या ह्यानी पुढे येईल. ITच्या कंपन्या पण इथे येतील आणि चांगलं पोषक वातावरण आहे, पाणी आहे, सगळं आहे, त्यामुळे इथं होऊन जाईल. काही मला खात्री आहे, हळूहळू सरकत आलं आहे पुढे पुढे.
नाही नाही भोसले साहेब, या ठिकाणी पोषक वातावरण आहे, सुविधा आहेत, सगळं आहे, पण मागच्या काळात साताऱ्यातले बरेचसे उद्योग बाहेर गेलेले आहेत, पण नवीन कुठला मोठा उद्योग साताऱ्यात आलाय असं कधी झालेलं नाही. मग हे एक प्रकारचं मृगजळ दाखवण्याचा प्रकार ठरतो असं वाटत नाही का तुम्हाला?
उद्योग बाहेर नाही, उद्योग बाहेर जाण्याचं कारण हा सातारा जिल्ह्यातले काही मरगळ आहे किंवा काही नाही असं काही कारण नाही आहे त्याच्या मागचं. अनेक ठिकाणी दळणवळणाच्या दृष्टीनं मुंबईला जहाजं बंदर आहे, मुंबईला बाबा तिथून जवळ पडतं आहे, तर त्या ठाणे, बेलापूर, पिंपरी चिंचवड, चाकण, खेड या भागापर्यंत जातात. आता इथून जायचं तर अजून 200 किलोमीटरचं अंतर जातं. त्यामुळं ते म्हणतात की जिथं आपल्याला दळणवळण जवळ पडेल, वाहतूक व्यवस्था जवळ पडेल, तिथं कन्व्हिनियंट असेल तिथं केलं जातं. आलं का लक्षात?
कोल्हापूर, सांगलीसारखे शहर सुद्धा सुधारली.
तुम्ही असं का म्हणता सातारा सुधारला नाही?
पण सातारा MIDC मध्ये महाराष्ट्र स्कूटर बंद आहे.
मी महाराजा सयाजीराव विद्यालयामध्ये शिकलेला विद्यार्थी आहे सातारच्या. मी पाहिलेलं 81-82ची माझी SSC आहे. मी पाहिलेला तेव्हाचा सातारा आणि आजचा सातारा कमालीचा बदल आहे हो. खूप चेंजेस आहेत. आता तुम्ही जा ह्या 10 वर्षामध्ये, आत्ता मी कोरेगाव तालुक्यामध्ये फिरतो आहे, अतिशय चांगली डेव्हलपमेंट, गावागावामध्ये सुंदर रस्ते झालेत, गावागावामध्ये नळ घरापर्यंत पोचले आहेत. लोक डिनाय करत नाही. मी आत्ता 17 गावांचा आम्ही ही सगळी मंडळी होतो, दौरा केला, फिरलो आम्ही.
रेसिडेन्शियल एरिया नक्कीच चांगला सुधारलेला आहे, वाढलेला आहे, लोकसंख्या वाढलेली आहे, राहण्याचं प्रमाण चांगलं सुधारलेलं आहे, उच्चतम दर्जाचं राहणीमान आहे. पण औद्योगिक वसाहती फार भकास पडलेले आहेत.
ज्या पूर्वीच कंपन्या होत्या इथं सुटकेस वगैरे चांगल्या चांगल्या, की जिथं स्थानिकांना रोजगार होता, तो स्थानिकांचा रोजगारच गेला ना साहेब.
त्याच्याबद्दल बोला. त्या सगळ्या कंपन्या बंद आहेत.
तुम्ही खूप छान प्रश्न विचारला. मी 29-30 वर्ष आता ह्या मुवमेंटमध्ये आहे. अनेक इंडस्ट्री माझ्याकडं पूर्वीपासूनच्या आहेत. यामध्ये काय होतं आहे, एक जनरेशन उद्योगामध्ये अतिशय टॉपर करतं, त्याच्यानंतरचं जनरेशन तेच टॉपर सांभाळेल असं काही नाही.
सातारा.
आपल्याही परिवारात बघितलं ना की एखादा अतिशय उत्कृष्टरित्या डेव्हलपमेंट करतो आणि त्याच्यानंतर ती डेव्हलपमेंट सांभाळणारीसुद्धा मुलं पुढं येत आहेत का नाही हे सांगता येत नाही, कारण त्यांच्या चॉईस वेगळ्या असतात. त्यामुळं सुटकेस कंपनीचा असेल, बजाजचा असेल, पिंपरी चिंचवडलाही बजाजचा मोठा ग्रुप होता, तिथून शिफ्ट झाला तो. अनेक कंपन्या चेन्नईला गेल्या. काय आहे, एक तर सगळ्यात महत्त्वाचं इथल्या इन्फ्रास्ट्रक्चर, इथल्या सगळ्या डेव्हलपमेंट आणि हे पाहता जे काही पूरक आहे, जे त्यांना आवश्यक आहे ते सगळं दिलं जातं आहे. इंडस्ट्रीला कुठं नकार नाही आहे की हे, पण येणारी तेव्हाची जी पिढी आहे बजाज जी करणारी, आता ती पिढीला इथं नाही पाहिजे आहे, त्यांना दुसऱ्या बिझनेसमध्ये हात घातलेत त्यांनी, असं काही ठिकाणी झालेलं आहे.
साहेब, तुम्ही पण कामगार नेते आणि शशिकांत शिंदे सुद्धा कामगार नेते, तुम्ही त्यांना पाठिंबा देण्याऐवजी राजेंना पाठिंबा दिला, याच्या पाठीमागचं कारण काय?
हो, नाही, एक तर सगळ्यात महत्त्वाचं मी तुम्हाला सांगेन की निश्चित शशिकांत शिंदे साहेबांचं त्या ठिकाणी माझ्या जवळचा संबंध आहे, पण केंद्रामध्ये माथाडी कायदा नाही आहे. माथाडी कायदा हा महाराष्ट्रापुरता आहे. त्यामुळं आणि ते नेते आहेत, आमचे आहेत, आम्ही जनरल युनियन चालवतो, माथाडीचे नेते आहेत आणि उत्कृष्ट काम आहे त्यांचं माथाडीमध्ये. आणि ही देशाची निवडणूक आहे, त्यामुळं माझं असं मत आहे आणि ते चांगले कार्यकर्ते आहेत, माझं त्याबद्दल दुमत नाही. परंतु देश पातळी आता आपण सगळेच चांगलो आहे, परंतु वजनदार की देशाच्या पातळीवर जाऊन आपले विषय मांडणं, बोलणं हा सुद्धा एक मोठा भाग आहे त्यामध्ये.
नाही, माथाडीच काम चांगलं त्यांचं आहे, मग त्यांचा माथाडीचा त्यांना पाठिंबा मिळू शकतो का? त्याचा फायदा होईल का शशिकांत शिंदेना?
आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये लोक रिझल्ट देतील काय की काय होईल ते आणि कळेल आपल्याला.
तुमच्या शुभेच्छा त्यांना.
हे बघा, जेवढे उमेदवार देशात उभे आहेत ना, सगळ्यांना माझ्या शुभेच्छा आहेत. परंतु एक आपला मुलगा जर परीक्षेला बसला तर आई सगळ्या मुलांना पण शुभेच्छा येतात, सगळ्यांना म्हणतेच, पण माझा मुलगा पहिल्या नंबरनं यावा अशी अपेक्षा पण करणारी ती आईच असते. माझा राजा एक नंबरनं यावा, ज्यांच्या ज्यांच्यामध्ये छत्रपतींबद्दल, शिवाजी राजांबद्दल अभिमान आहे तर म्हणणार ना, अरे एक तर गादी आहे आपली, जरा नाव जाऊ दे ना दिल्लीपर्यंत. छत्रपतींना दिल्लीपर्यंत जाताना शिवाजी महाराजांना काय सहन करावं लागलं, किती वेदना झाल्या. आज तुमच्या हातात आहे राजा डायरेक्ट दिल्लीला पाठवायचा, जनतेनं पाठवावं. आणि राहिलं कामाचं जे काय असेल ते तुम्ही खूप म्हणजे सातारसारखे चाणाक्ष, हुशार आणि डायरेक्ट बोलणारे पत्रकार हे मी कुठं पाहिले नाहीत, ते आहेत आपल्यामध्ये. तुमच्यामध्ये सगळे गुण आणि तुम्ही डायरेक्ट बोलू शकता महाराजांना, आणि ते तुमच्याशी तर मैत्रीचे संबंध आहे सगळ्यांचे. आज माझी परीक्षा तुम्ही घेताय. ठीक.